बिल्कुल, अ, हमारा रोकड़े ज्वेलर्स का आठवां शोरूम हम गोंदिया में खोलने जा रहे हैं पाँच, छः, सात तारीख को और काफ़ी ग्रैंड लॉन्च रहने वाला है। ये पूरे गोंदिया डिस्ट्रिक्ट का सबसे बड़ा शोरूम है और जहां सोने और चांदी के रेट्स स्काई रॉकेट कर रहे हैं, काफ़ी ज़्यादा है, वहाँ पे हम एक अपॉर्चुनिटी दे रहे हैं कि आप रोकड़े ज्वेलर्स में आके मेकिंग चार्जेस पे सेव कर सकते हो। गोल्ड की मेकिंग चार्जेस पे आपको फिफ्टी परसेंट तक ऑफ, फिफ्टी परसेंट फ्लैट मिलेगा एंड डायमंड की मेकिंग चार्जेस पे आपको हंड्रेड परसेंट ऑफ मिलेगा। साथ ही साथ पाँच, छः, सात तारीख को तीन अलग अलग सेलिब्रिटीज़ आने वाली है। अ, जवान फेम की अ, जो एक्ट्रेस है रिद्धि डोगरा, वो फिफ्थ को आ रही है। सिक्स्थ को आ रही है अ, टीना दत्ता, जो कि बिग बॉस उतरन में रह चुकी है एंड सेवेंथ को आ रही है पूजा बनर्जी, जो कि टीवी एक्ट्रेस है, कपिल शर्मा शो में रह चुकी है। सो आप आइए, शॉपिंग कीजिए, डिस्काउंट्स का अ, लाभ उठाइए और अपने फेवरेट सेलिब्रिटीज़ से मिलिए। Thank you.
गोंदियाच आपण निवडलेलं आहे आणि आपण ग्रँड ओपनिंग करताय, काय सांगाल, काय आव्हान करणार?
बघा, रोकडे ज्वेलर्स प्रसिद्ध आहे ज्वेलरीसाठी, क्वालिटीसाठी. तर ही सगळी क्वालिटी आम्ही गोंदियाला याच्यासाठी घेऊन आलो आहे, कारण की गोंदियातले लग्नाचे जे खरीदारी करणारे जे ग्राहक होते ते आमच्याकडे नागपूरपर्यंत यायचे आणि नागपूरला ते आमच्याकडनं खरीदारी करायचे. तर आता आम्ही त्यांच्या दरवाजापर्यंत, त्यांच्या घरापर्यंत आम्ही आलेलो आहे याच्यासाठी की लग्नाची खरीदारी करताना पहिले रोकडे ज्वेलर्स त्यांच्यासमोर यावं आणि क्वालिटी, क्वांटिटी, ट्रस्ट, सर्व्हिस या गोष्टीसाठी आम्ही प्रसिद्ध आहोत. तर त्या सगळ्या गोष्टीचा लाभ त्यांनी घ्यावा म्हणून आम्ही गोंदियाला आलो.
आव्हान करणार, काय डिस्काउंट मिळणार लोकांना?
अ, ह्या तीन दिवसाचं हे उद्घाटन आहे आणि तीन दिवसात अ, वेगवेगळे सेलिब्रिटीज आमच्या या उद्घाटनासाठी येतात आहे. त्याच्यात सेलिब्रिटी काही टी व्ही सिरियल्सचे आहे, तर काही वेब सिरीजचे आहे, तर काही बॉलिवूड शाहरुख खानसोबत काम केलेलं आहे असे हिरोईन्स पण सोबत येतात आहे. आणि याच्यात डिस्काउंट म्हणजे ह्या तीन दिवसाला आमच्या कस्टमर्सला मेकिंग चार्जेस गोल्डच्या फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आम्ही देतो आहे. डायमंड जर घेत असाल तर हंड्रेड पर्सेंट फ्लॅट मेकिंग चार्जेसला डिस्काउंट देतो हंड्रेड पर्सेंट. चांदी घेत असाल तर फिफ्टी पर्सेंट. वेगवेगळे ऑफर्स आहेत, त्याच्यामुळे रोकडे ज्वेलर्सला येऊन ह्या ऑफर्सचा तुम्ही बिलकुल बघायलाच पाहिजे असं मला वाटतं. आणि हे फक्त आणि फक्त तीनच दिवस राहणार आहे, त्याच्यानंतर हे पुन्हा येणार नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त गोंदियातले, गोंदियाच्या आजूबाजूतले सगळ्या परिसरातले लोकांनी इथे यावं असं माझं आग्रहाचं विनंती आहे.